घरगुती तीन कारवडी लागवडी योग्य आहे. इटव येऊन आलेल्या आहे आत्ताच. आदत कारवडी आहे तिन्ही पण. एकदम जातवान कारवडी आहे. यांच्या आईने अठ्ठावीस तीस लिटर दूध दिलेले आहे. एकदम जातवान आहे, प्युअर जातीच्या आहे. चार बाजूला चार सड एकदम चालू. चल चल, एकदम जातवान कारवडी आहे. चल चल चल. घरगुती आहे कारवडी, कुठल्याही प्रकारची खोड खाड नाही. एकदम चार बाजूला चारच सडे, एकदम जातवान कारवडी. मित्रांनो, लवकरात लवकर भेट द्या, शंभर टक्के व्यवहार होईल. एकदम डोक्याच्या मापाच्या कारवडी मित्रांनो, एकदम योग्य भावात लावू मित्रांनो. लवकरात लवकर भेट द्या, समोर आले व शंभर टक्के व्यवहार होईल. प्युअर जातीवंत कारवडी, एकदम पुऱ्या मापाच्या कारवडी, योग्य किंमत लावू. समोरासमोर या, शंभर टक्के व्यवहार होईल. एकदम योग्य किंमत लावू. चार कारवडी विक्रीस आहे. शिंगावाली आहे. चौ.